भुजबळांच्या मंत्रिपदावर मनोज जरांगे पाटील यांनी टीका केली आहे. भुजबळांच्या मंत्रिपदानं फरक पडत नाही. Ajit Pawar जातीयवादी लोक पोसत आहेत. Ajit Pawar प्रचंड मोठी चूक करतायत, त्यामुळे त्यांना परिणामाला सामोरं जावं लागेल, असा थेट इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय.
आज नुकतेच मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. मागील काही दिवसापासून जर पाहिलं गेलं तर छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं होतं. मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा मी अंगावरती घेतल्यामुळं मंत्रिमंडळातून डावललं असल्याची प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिली होती. मात्र आज सकाळी जे आहे त्यांनी शपथविधी घेतला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी मनोज जरांगे पाटील आहेत. पाटील, काय सांगाल, छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळाची शपथ आज घेतलेली आहे?
ते त्यांचा पक्षांतर्गतचा विषय आणि त्याला काय घेतलं काय नाही घेतलं काय आम्हाला काय फरक नाही पडत. ते पहिल्या मंत्रीच होतं, आता नवीन थोडंच काय झालं ते. एवढंच आहे का आता त्याला म्हातारपणा लेकरू झाल्यासारखं त्याला जास्तच आनंद वाटायला लागला त्याचा, एवढाच फरक आहे फक्त. त्याचे काही चिंगळ्या कार्यकर्ते दहा पाच जण ते फटाकडे फेटाकडे वाजायचे राहिले असतील त्यांचे, तर देते ना थोडं ढोलीबाजे फिलीबाजे वाजवून त्यांना थोडा आनंद पुरतं तात्पुरतं दिलं असेल. कारण अशी शंका आहे की आता जिल्हा परिषद आहेत, नगर परिषद आहेत, त्याचं आता ते सभा घेईन तेवढ्याच बोंबलत फिरण इकडं तिकडं म्हणून दिलं असेल तात्पुरतं त्याला, अशी पण शंका आहे. पण याच्यात एक महत्त्वाचा विषय लय महत्त्वाचा आहे की ज्या मराठ्यांच्या पोरांना अजितदादाबद्दल आकर्षण वाटत होतं की मराठ्यांच्या पोरांचं वाटोळं होणार नाही, इथं मात्र कुठंतरी आता म्हणजे दादांबद्दल नाराजी मराठा समाजात आता पसरायला आणि याची किंमत अजितदादाला खूप मोठी मोजावी लागणार आहे. कोणाला आरक्षण लागत नाही आणि ह्यो आरक्षणाला विरोध करतो म्हणजे ह्यो साप तुमच्या घरात तुम्ही पाळायला लागलात अजितदादा, हे सुद्धा विसरू नका. आणि त्यालाही सांगा, अजितदादालाही माझं सांगणं आहे, त्याला नीट सांगा, फडणवीसांनाही सांगणं आहे माझं, त्याला नीट सांगा, ते मंत्रिपद घेईन गैरवापर करीन नाटकं करीन, याची किंमत मोठी मोजावं लागणार तुम्हाला. मग गाठ आमच्या संग हे विसरू नका.
आंतरवली सराटीहून विजय चिडे, जालना.